बरं काय होईल, तुम्ही नॉर्मली तुमच्या गाडीमध्ये बसून चाललायत आणि अचानक मध्यरात्री तुम्हाला कोणीतरी लिफ्ट मागतंय आणि तुम्ही त्याला लिफ्ट देता. काही अंतरावर गेल्याच्या नंतर त्याच्या शरीरामध्ये काही असे बदल व्हायला लागतात, तो अशा प्रकारे वागायला लागतो जे की सामान्य माणूस वागू शकत नाही. तुम्ही फक्त त्याच्याकडे बघत असता, तुमचं काहीही चलत नाही. काय वाटेल? आता हा जो प्रकार सांगितला ना, याच प्रकारासारखा प्रकार आजच्या स्टोरीमध्ये आहे. फार भयंकर, फार विचित्र आणि फारच भीतीदायक. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे. तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UNLike Horror. तुमच्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या चॅनलवर काही सत्य घटना तर काही काल्पनिक घटना येतात आणि आजची घटना आपल्याला बारामतीवरून आलेली आहे. ही घटना सत्य की काल्पनिक हे तुम्ही शेवटपर्यंत जाई जाईपर्यंत समजून जासाल की हां, ही घटना सत्य आहे की काल्पनिक आहे. पण पाठवणाऱ्या व्यक्तीने आपल्याला सत्य घटना म्हणूनच पाठवलेलं आहे. तर आता उशीर न करता आपण आपल्या या घटनेला सुरुवात करूयात. तसं मी एक शेतकरी आहे आणि माझे मित्रही शेतकरीच आहेत. आता या पूर्ण घटनेमध्ये आम्ही चौघजण होतो. मी, माझे दोन मित्र आणि ज्याची गाडी होती तो, म्हणजे आम्ही चौघजण होतो. आणि ते चौघही जण शेतकरीच होते. प्रत्येकापाशी एक कुठला ना कुठला तरी धंदा होता, जो की साईड बिझनेस म्हणता येईल, पण त्याला काही जास्त आम्ही महत्त्व देत नव्हतो. आमच्या नजरेमध्ये महत्त्व हे फक्त शेतीला आणि राहणार शेतीला महत्त्व. प्रत्येकाला 5 एकराच्या वर जमीन आहे आणि प्रत्येकाची जमीन पाण्याखालची आहे, त्यामुळं काही जास्त टेन्शन नाही. तर आम्ही चार मित्र एक दिवस ठरवलं की कुठेतरी फिरायला जायचं आहे, कारण की फार दिवस झाले होते आम्ही फिरायला कुठं गेलो नव्हतो. मी, माझे दोन मित्र आणि ज्याची कार आहे तो एक, म्हणजे आम्ही चौघंजणं आणि आम्ही फिरायला निघलो. आमचा प्लॅन होता की बाबा इंदोरचा जो भाग आहे त्या भागाकडे जाऊन फिरायचं. तिकडं बरेचसे देवस्थान आहेत आणि बरेचशा अशा गोष्टी आहेत ज्या पाहण्यासारख्या आहेत. आम्ही जाताना दुसऱ्या मार्गाने गेलो आणि येताना सरळ मार्गाने येण्याचं ठरवलं. आता सरळ जो मार्ग होता तोही काय जवळ नव्हता, तोही कमीत कमी 650, 700, 750 किलोमीटरचा असा काहीतरी मार्ग आहे. आम्ही काय बघितलं नाही मॅपवर किती किलोमीटर आहे काय आहे, फक्त आम्ही रोड बघत असतो, किलोमीटरचं जाऊ द्या तिकडं. आम्ही ठरवलंच होतं जिथं मन जाईल तिथं जायचं, फिरायचं, यायचं, फक्त डिझेल टाकायचं, जायचं, यायचं, फिरायचं, अशा प्रकारे आमचा रूट होता. मग आम्ही फिरता फिरता गेलो, सगळं फिरलं आणि वापस येता वेळेस आम्ही ठरवलं की आम्ही इंदोरमध्ये जाणार आणि तिथून जे पंप आहे बोरवेलमधला पाणी उपसून बाहेर काढण्याचा, तो एक पंप घेणार आणि शेताकडे येणार, म्हणजे आमच्या गावाकडे येणार. तसं आम्ही बारामतीचे राहणार आहे. आणि ही जी पूर्ण घटना घडलेली आहे ना, ही सगळी घटना इंदोर ते बारामती या रोडवर घडलेली घटना आहे. रस्त्यानं येता येता फार भयानक, आम्हाला कळत नाही की असं आमच्यासोबत कसं घडलं. म्हणजे नेमकं <clears throat> normally त्या रस्त्यावर असं काय होत नाही, पण आमच्यासोबत जे घडलं ना ते फार भयानक घडलं. आम्ही अख्खं आयुष्यभर ते विसरू शकत नाही. जेव्हा ती घटना आमच्यासोबत झाली त्यावेळेस तर आम्ही घंटाभर आमचा आमच्यावर विश्वास बसत नव्हता की यार आमच्यासोबत हे घडलं आहे म्हणून, इतकं भयंकर घडलं आहे. तर त्या प्लॅन मुताबिक आम्ही मोटर घेतली, पंप घेतला, गाडीमध्ये टाकला आणि तिथून निघलो. आता बघा, आमची ना एक आदत होती, आम्ही कधीच कुठल्या हॉटेलमध्ये जेवायचो नाही. आमचा प्लॅन सरळ सरळ असायचा, हॉटेलमध्ये पार्सल घ्यायचं, बाहेर कुठंतरी निवांत झाडाखाली जाऊन बसायचं किंवा गाडीमध्ये बसायचं, एकदम निवांत जेवण करायचं. हॉटेलमध्ये म्हणल्याच्या नंतर कसं थोडंसं विचित्र वाटतं, पटकर पटकर जेवण आटपण्याचा प्रयत्न करतो माणूस. त्यामुळं आम्ही काय फारसं असं हॉटेलमध्ये जेवलो नाही आणि आम्हाला काय आवडायचं पण नाही हॉटेलमध्ये जेवायचं. आता हातानं करून खाऊ शकत नव्हतो, त्यामुळं आम्ही फक्त पार्सल घ्यायचो. अशा प्रकारची आमची लाईफ तिथं चालू होती. मग तिथून येता वेळेस आम्ही पार्सल घेतलं. आमच्यातला एकजण म्हणला की यार खूप दिवस झाले आपण मटण खाल्लं नाही. मग त्याने काय केलं, दुसऱ्या भाज्या घेतल्याच नाहीत, त्याने फक्त मटण घेतलं. उकड बिकड जे काय असतं ना त्याच्यामध्ये ते सगळं काय त्याने घेतलं. मरणाचं पार्सल घेतलं आणि भुका फार जास्त लागल्या होत्या. मटण, तंदुरी, राईस प्लेट म्हणजे राईस भात, आपलं सॉरी जिरा भात, जिरा राईस, हे सगळे काही घेतलं. पाण्याच्या बिसलऱ्या वगैरे जे काय असतं ते सगळं काही घेतलं. थोडी थोडी दारू पण घेतली होती आणि आमच्या कारमध्ये बसून आम्ही निघलो. आता बघा, बोलता बोलता एन्जॉय करता करता आम्हाला ना टायमाचं काही भानच राहिलं नाही. संध्याकाळचे 12 वाजून गेले होते, सॉरी रात्रीचे 12 वाजून गेले होते, तरीसुद्धा आम्हाला अक्कल नाही आली की आम्हाला जेवायचं आहे, कुठेतरी थांबावं, जेवून घ्यावं आणि मग नंतर निघावं. आम्ही जेव्हापासून बाहेर फिरण्यासाठी निघलो ना तेव्हापासून जे आमचं जेवणाचं शेड्यूल आहे ना ते पूर्णपणे असं बिचकून गेलं होतं, व्यवस्थितशीर नव्हतं राहिलं. कोणत्याही टायमाला जेवायचं, कोणत्याही टायमाला जाऊन हागायचं, एकदम बेकार पद्धतीने शेड्यूल झाला होता आमचा. तर आम्हाला नंतर 12च्या नंतर लक्षात आलं की अरे आपले जेवायचे राहिले, आपण जे जेवण घेतले ते थंड व्हायच्या मार्गावर लागले. कारण की ते जे जेवण होतं ते आम्ही 10:30-11च्या सुमारास घेतलं होतं. कारण आम्हाला माहीत आहे की 10:30-11च्या समोर कोणते हॉटेल चालू राहतात किंवा न राहतात याची काही गॅरंटी नाही. धाबे चालू राहतात पण एखादा जर धाबा नसला तर मग काय करायचं ऐन टायमावर. त्यामुळे आम्ही ते पार्सल 10:30-11च्या दरम्यान घेतलं होतं. सगळ्यांच्या लक्षामध्ये आलं की हां आपल्याला जेवण करायचं आहे. मग आम्ही एका रोडच्या साईडला थोडंसं पटांगण बघून तिथं गाडी आमची पार्क केली. बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर थोडंसं आमच्या गाडीमध्ये लाईटाची व्यवस्था होती, ती लाईट वगैरे ऑन केली, चटई वगैरे आग आथरली आणि ते सगळे डबे वगैरे आहेत ते सगळे खोलले आणि जेवण करायला चालू केलं. फुल जेवलो आम्ही सगळेजणं, फार मस्तपैकी एकदम आरामशीर जेवण केलं. जेवण केल्याच्यानंतर आमच्यातली भाजी फार जास्त उरली होती आणि ती भाजी इतकी चांगली झाली होती की आम्ही त्या पूर्ण ट्रीपमध्ये तशी भाजी खाल्ली नव्हती. आणि तसंही काय सांगावं, खूप दिवस झाले मटण खाल्लं नव्हतं, त्यामुळे त्याची चव चांगली लागली असेल, त्यामुळं आम्हाला ती चांगली वाटली असेल. आणि एकाचंही मन झालं नाही की उरलेली भाजी फेकून द्यावं म्हणून. एवढी आम्ही फेकून देत होतो, आम्हाला माहीत होतं की जाई जाईपर्यंत खराब होऊन जाईल, पण यावेळेस एकाचंही मन झालं नाही फेकून द्यावं म्हणून. महागाच्या भाज्या होत्या, चांगल्या होत्या आणि वरून त्यांची टेस्ट इतकी भारी की असं वाटत होतं की आतापर्यंत तशी भाजीच खाल्ली नाही.
अशा प्रकार आमच्यासोबत इथं घडला. मग आम्ही जे तंदुरी वगैरे उरलेले त्या सगळ्या पॅक केल्या आणि गाडीमध्ये ठेवल्या. मटणही घेतलं, ती भाजी उरलेली आणि ती पण गाडीमध्ये ठेवून दिली. आता आम्ही सगळेजण तणारलो होतो, ड्रायव्हर, मी, माझे दोन मित्र, म्हणजे सगळेजण असं एकदम असं निवांत. आता जो ड्रायव्हर होता त्यालासुद्धा थोडी थोडी डुलकी येऊ लागली आणि आम्हाला पण थोडं थोडं म्हणजे झोपेचा प्रमाण असं डोळ्यावर थोडं थोडं दिसू लागलं, कारण की रात्रीचे 12 वाजून गेलेले होते. कमीत कमी आता टाईम असेल बघा 1 ते 1:30 वाजताचा टाईम होता तो आणि त्यावेळेस आमची सगळ्यांची अवस्था झाली. तरी मी म्हणलो होतो की आपण कुठंतरी एकदम निवांत जागा बनवून आपण तिथं थांबूयात, झोपी जाऊयात, कसं थोडंसं अलग फील वाटते ना. तो म्हणला की अरे नाही नाही जाऊ ना यार, किती दिवस मोडायचे आहेत आपण असे तरी. आम्ही तिघही चौघंजणं म्हणण्यावर ठाम राहिलो की ठीक आहे चला जाऊयात. मग एन्जॉय करण्याच्या नादानादामध्ये झोपू नये कोणी म्हणून आम्ही कोणाला झोपू दिलं नाही. जर एक जण झोपला की बाकी सगळे झोपण्याच्या मार्गावर लागतील आणि जर ड्रायव्हर झोपला तर सगळे कायमचे झोपतील असं आम्हाला सगळ्यांना माहीत होतं. आम्ही थोड्या अंतरावर आलो. कमीत कमी बघा रात्रीचे आता 2 वाजले असतील. 2 वाजता कम्प्लिटली आमच्या गाडी चालवणारा जो मित्र आहे त्याने कचकर ब्रेक दाबलं. इतक्या जोरात ब्रेक की आम्ही सगळेजण हडबडलो आणि जागी असतानासुद्धा असं वाटलं की झोपेमधून जागी झालो. अशा प्रकारे आम्ही हडबडलो. आम्हाला वाटलं आता आम्ही गेलो. पण आमच्या गाडीच्या एक्झॅक्ट समोर एक म्हातारा माणूस होता आणि तो रोडवर पळत होता आणि तो पळत पळत आमच्या गाडीकडे येत होता. आणि जेव्हा याने गाडीचा ब्रेक दाबला त्यावेळेस तो गाडीच्या बोनटवर जोरजोरात हाणू लागला आणि म्हणू लागला की माझी मदत करा, मला येऊ द्या, मला अर्जंट जायचं आहे, माझी मदत करा, मला येऊ द्या, मला अर्जंट जायचं आहे. कारण की जे गाडीचे विंडो होते ते थोडे थोडे खुले होते आणि त्याच्यामुळे त्याचा आवाज चांगला स्पष्टपणे आम्हाला येऊ लागला. आता त्या म्हाताऱ्याकडे बघून असं वाटत होतं की यार खूप घाबरलेला आहे तो, घामाचुकील झालेला आहे, रात्रीचे 2 वाजलेले आहेत. तरी पण आमच्या मनामध्ये शंका येऊ लागली की तिचे रात्रीला लोकं वार करतात, लुटतात, तशा प्रकारचा नाही ना. पण आजूबाजूला बघण्याचा प्रयत्न केला, कुणीच नव्हतं. तो एकला म्हातारा होता. माझा एक मित्र म्हणला, यार जाऊ दे ना यार, म्हातारा माणूस आहे, काहीतरी अर्जंट काम पडलं असेल. मग त्याला गाडीमध्ये घेतलं आणि मागच्या सीटवर आम्ही दोघंजणं बसलो होतो. मी एक एकूण, माझा दुसरा मित्र पलीकडच्या विंडोजपाशी आणि तिसरा मित्र समोरच्या सीटवर. तो सरळ आला मधात आणि आमच्या दोघांच्या मधात येऊन बसला आणि असं जसं हिवाळ्यामध्ये कसं हिव असतं ना तशा प्रकारे असं काखडायला लागला. चला लवकर चला, इथं थांबू नका, लवकर चला, असं तो म्हणायला लागला. थोडं अंतरावर गेल्याच्या नंतर तो माणूस थोडा रिलॅक्स झाला. रिलॅक्स झाल्याच्या नंतर तो आम्हाला म्हणला की पोरं तुम्ही कुठं चाललेत? आम्ही त्याला सांगितलं, बाबा आम्ही इंदोरवरून आलो आहे आणि बारामतीला जातो आहे, प्रवास फार लांबचा आहे आमचा. आणि आम्ही त्यांना प्रश्न केला की साहजिक आहे ना की तुम्ही कोण, कुठले, कसं काय एवढ्या रात्री इकडं? तर त्याने आम्हाला सांगायला सुरुवात केली की माझी मुलगी समोरच्या गावामध्ये राहते आणि ती अचानक खूप बिमार पडली. शेजाऱ्यापाशी फोन आला, त्याने माझ्यापाशी आणून दिला आणि मला अर्जंट तिथं जायचं, मी जर गेलो नाही तर माझी मुलगी मरते, असं तो म्हातारा आम्हाला म्हणला. मग आमच्यातला एकजण म्हणला की तुमच्या शेजाऱ्याची गाडी बिडी नव्हती का, त्याला जाता येत नव्हतं का? तो म्हातारा म्हणला की नाही, कोणी कोणाची मदत करत नाही.
आमचे शेजारी पण आमची मदत करत नाही आणि कधी पडलं तर आम्हीसुद्धा त्यांची मदत करत नाही. फार खराब आणि फार बेकार शेजारी आहेत आमचे. माझा मित्र मनातल्या मनात म्हणला की साल्या म्हाताऱ्या तूच खराब असशील. ठीक आहे, जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. कुणाची जर मदत आपल्यामुळे झाली तर काय प्रॉब्लेम आहे. तर तो म्हातारा म्हणू लागला, खूप खूप धन्यवाद बाळांनो, तुम्ही माझी मदत केली, असं केलं तसं केलं. आणि तसंही मी शेतामध्ये होतो, शेतामधून उठून आलो. शेजारच्या शेतवाल्यानं माझ्याजवळ फोन आणून दिला आणि तिथूनच सरळ मी उठून आलो. मी घरी पण गेलो नाही आणि मी जेवलो पण नाही. मला भूक लागली, काही खायला आहे का? आता सगळ्यांच्या लक्षामध्ये आलं की अरे हां, आपलं ते मटण राहिलेलं आहे, थोडीफार तंदुऱ्या वगैरे राहिलेल्या आहेत. मग कोणी दचकू लागलं की बाबा हा नॉनव्हेज खातो की नाही. मग त्यातला एकजण काय म्हणला आमचा मित्र, बापू तुम्ही नॉनव्हेज खाता ना, मांसाहारी खाता ना? असं ऐकताच तो म्हातारा एकदम चाकाळला, जसं की त्याला इतकं आवडतं इतकं आवडतं की बायाचं कामच नाही. तो एकदम त्याच्या चेहऱ्यावर अशी चमकच आली, ती अशी तरतरी करू लागला आणि असं एकदम टाईट झालं. हो, अरे अरे अरे, मी तर ते असं डोळे लावून खातो की मला जर तुम्ही रोज दिला ना तरीसुद्धा मी खातो. आपल्याला कशाचं पण चालतंय, कशाचं पण चालतंय आपल्याला. तुम्ही कशाचं बी मांस आणून द्या, आपण कशाचं बी खातो, त्याला नाही म्हणत नाही. आपला सगळ्यात फेवरेट आयटम ती आहे. तो म्हातारा या प्रकारे बोलायला लागला जसं की त्याच्या अंगामध्ये एखादा भाईगिरीवाला भूत घुसला आहे आणि तो बोलतोय. मग माझ्या मित्राने जे उरलेला डबा आहे तो बाहेर काढला, त्याला दिला. त्याने झप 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 दणका लावला. 7 तंदुरी उरल्या होत्या, 7 तंदुरी. आणि भाजी एवढी उरली होती की कमीत कमी तिघंजणं अजून जेवतील त्याच्यामध्ये. त्यानं ती भाजी, ते 7 तंदुरी आणि एक प्लेट राईस उरला होता, तो राईस सगळा खाल्ला. आणि त्या म्हाताऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटत नव्हतं की तो इतकं सगळं जेवण करू शकेल म्हणून, कारण की त्याची जी तब्येत होती ती फार डाऊन होती, एकदम नॉर्मलशी हडकुळी तब्येत होती. चालताना पण तो कुबडा कुबडा चालायचा, पण त्यानं एवढं सगळं जेवण जेवलं, कमाल आहे. माझा मित्र त्याला म्हणला की बाबा तुम्हाला जर जास्तच आवडतंय मटण वाटतंय, तुम्ही लय दाबून हाणलं. तो म्हणतो की अरे कमी पडले हे, अजून जर 4-5 तंदुरी असले असते ना खाल्ले असते म्हणे. म्हाताऱ्याच्या तोंडावरची चमक. आता तो म्हातारा असा आपल्या ढेरीवरून हात फिरवतो आणि निवांत पाठीमागं सीटवर बसतो. त्यानं जशा प्रकारे सांगितलं होतं की जे अंतर आहे त्या गावाचं, तेवढं अंतर कटल्या गेलं होतं आणि एकही गाव नव्हतं लागलं मधात. आम्ही त्याला विचारलं की बापू अजून किती लांब आहे, तुम्हाला कुठं उतरायचं आहे? तो गप्प होता एकदम शांतपणे, एक शब्दही बोलत नव्हता ना, एक त्याच्याकडे बघत होता ना माझ्याकडे बघत होता. नॉर्मल एकदम बसलेला आहे तिथे सीटवर खतरनाक पद्धतीने. आम्ही प्रत्येकजण विचारतोय, अरे बापू बोला ना, कुठं जायचं आहे? तो डोळे लावून मस्त फर्स्ट क्लास बसलेला. आमच्यातला समोर बसलेला माझा मित्र म्हणतो, अरे गचकला काय रे म्हातारा, हलवून बघा त्याला.
त्याला हलवलं तर कानावर आवाज आला हाडकं मोडण्याचा आणि तो आवाज खालून येऊ लागला. आमच्या तिघा चौघांनाही हाडकं मोडण्याचा आवाज आला. कडकड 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 कड कड, ते हाडूक असं मोडपल्याच्या नंतर कसं वाजतं तशा प्रकारचा आवाज कानावर यायला लागला. आम्ही खाली बघितलं, त्या म्हाताऱ्याचे टोंगळ्यापासून खालचे जे पाय आहेत ना ते असे वाकडे इकडे व्हायला लागले. म्हणजे नॉर्मली समजा वाकडा पाय करायचा जरी असला तरी असं इथपर्यंत होईल किंवा असं इथपर्यंत होईल किंवा असं इथपर्यंत होईल नॉर्मल माणसाचा. पण त्याचे जे असे पाय आहेत, समजा हा पंजा आहे आणि हे वरचे पाय आहेत, इथून असा वाकडा होतोय, इथून असा वाकडा होतोय, इथून असा वाकडा होतोय, इथून असा वाकडा होतोय आणि कधी कधी असा फिरतोय. असा प्रकार त्याच्या पायासोबत चालू होता. आम्ही चौघही जण त्या पायाकडे बघू लागलो. गाडी थांबवलेली होती. आमचा एकाचा लाग होईना त्या म्हाताऱ्याला हात लावण्याचा. तो म्हातारा हळूवार उठतो, आमच्या चौघांच्या तोंडाकडे बघतो आणि आपल्या पायाकडे बघतो आणि त्याला काही फरक पडेना. त्याचे पाय मोडतायत, तोडतायत, सरळ होत आहेत, पुन्हा मोडतायत, तोडतायत, सरळ होत आहेत. आणि तो हसायला लागला. हसता हसता आम्हाला म्हणला की मला इथंच उतरायचं आहे. आम्ही गपगुणांना, आम्ही काहीच नाही, शब्द नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, एकदम शांतपणे. आणि दरवाजा न उघडता तो दरवाजाच्या बाहेर गेला, न उघडता. आणि त्याचे जे मोडलेले पाय आहेत ते असे अंगाला लागून गेले आमच्या, म्हणजे असे खुळे पाय कसे असतात, असे जमिनीला फरकटत चालतात, तशा प्रकारे तो चलून बाहेर गेला. गाडीच्या बाहेर उभा राहिला. आम्ही गाडीमधून बघतोय, गाडीचे विंडोज लावलेले, दरवाजे लावलेले, हा बाहेर गेला म्हातारा तो. आणि जेवढी नॉर्मली त्याची हाईट होती ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्याची हाईट वाढली होती. आणि जो कुबडा चालत होता तो असा एकदम ताट झाला होता, एकदम ताट. आणि आम्हाला म्हणला, मटण फार चांगलं होतं बरं का. एवढं बोलताच तो अदृश्य झाला. आम्ही चौघजणं घामाचोके पूर्ण. आमच्याजवळचं मटण वगैरे होतं ते लगेच घेतलं, बाहेर फेकून दिलं, गाडी स्टार्ट केली आणि हा घरापर्यंत येईल लोक, आम्ही थांबलो नाही. घरी आल्याच्यानंतर घरच्यांना सांगितलं, बाबा असा असा प्रकार घडला आमच्यासोबत. घरचे म्हणले की अरे मूर्खांना, तुम्ही जे मटणसोबत घेऊन निघले होते ना त्याच्यामुळे झाले. काही भूतं मटण खाण्यासाठी सुद्धा येतात. मला माहीत नाही की ते मटणासाठी आलतं का कशासाठी आलतं, पण ते आलतं. आणि अजून एक गोष्ट तर सांगायचं विसरलोच. जेव्हा ते गाडीमध्ये बसलं होतं त्यावेळेस आमच्या कानावर असा आवाज आला की काहीतरी फरकटतंय, काहीतरी गाडीला लागतंय. आम्ही मागं वळून बघायलो तर तो म्हातारा म्हणतो काय काय नाही काय नाही, चला चला तुम्ही पुढं चला, लवकर चला, असा म्हणू लागला. पण जेव्हा आम्ही गाडीच्या खाली उतरलो घरी, त्यावेळेस जे गाडीचा मागचा भाग आहे ना त्याच्यावर वरखंड्या होत्या. जसं कोणीतरी त्या गाडीला असं पकडण्याचा प्रयत्न करते, हातामध्ये आपण एखादी वस्तू पकडतो आणि ती वस्तू कशी सटकती, तशा प्रकारे. आणि घरच्यांना दुसराच प्रकार वाटायला लागला. त्यांना वाटायला लागलं की यांनी गाडी अशा जागेवर घातली की तिथून गाडी निघायला अवघड जाऊ लागली आणि ह्या वरखंड्या फरखंड्या पडलेल्या आहेत. पण आम्हाला माहीत होतं आमच्यासोबत काय झालं आहे. आणि जो हा सगळा काय प्रकार सांगितला ना, त्या प्रकारावर कोणी विश्वास करत नव्हतं, कारण की आम्ही चौघही जण दारू पित होतो. आणि घरच्यांना वाटलं की यांनी हा दारू पिला, मुताडा पिला, यांनी नंतर सांगायलेत आम्हाला. आम्ही कोणी शिव्या देऊ नये, कलमा करू नये म्हणून, पण आमचं आम्हाला माहिती आहे आमच्यासोबत काय घडलं होतं ते. तर मित्रांनो, आता इथंच आपली स्टोरी संपते. आजचा अनुभव इथंच संपला. मला माहिती नाही, पण तुम्ही खाली दिलेले त्या सबस्क्राईब बटनवर एखादा पाय फेकाळून मारा किंवा कोणती भाजी फेकाळून मारा, पण ते दबल्या गेलं पाहिजे यार. कसं आहे, ते जर दबलं ना की मनाला फार चांगलं वाटतं आहे. आणि ते जर एखादं नाही दबलं तर पाय तुटलेलं भूत तुमच्या घरी पाठवेल मी. त्याला मटण नाही भेटलं तर तुम्हाला कच्चा खाऊन टाकेल.